नमस्कार. चित्रपटसृष्टीत आपल्या अभिनयाने एक उत्कृष्ट स्थान मिळवणाऱ्या एका प्रसिद्ध अभिनेत्रीचे मध्यरात्री कर्करोगासारख्या भयानक आजाराने मृत्यू झाल्याने मनोरंजन विश्वातून हळहळ व्यक्त केली जात आहे. चला तर मग पाहूयात कोण आहे ती अभिनेत्री व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, इंग्लिश विंग्लिश या चित्रपटात श्रीदेवीच्या बहिणीची भूमिका साकारणारी अभिनेत्री सुजाता कुमार हिचे कर्करोगाने मुंबईत निधन झाले. त्यांच्या मृत्यूची माहिती सुजाताची बहीण अभिनेत्री सुचित्रा कृष्णमूर्ती हिने दिली आहे. सुजाता या गेल्या अनेक दिवसांपासून लीलावती रुग्णालयात कर्करोगावर उपचार घेत होत्या. मात्र तिचा आजार हा खूपच बळावला होता. तिने उपचारांना प्रतिसाद देणं देखील बंद केलं होतं. सुजाता ही सुप्रसिद्ध TV मालिका अभिनेत्री होती, जिने अनेक TV मालिका व चित्रपटांमध्ये उत्कृष्ट भूमिका साकारत अनेक पुरस्कार आपल्या नावे केले होते. त्यांच्या अशा मृत्यूच्या बातमीने अनेक चाहत्यांनी हळहळ व्यक्त केली आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे या दिग्गज अभिनेत्रीला भावपूर्ण श्रद्धांजली.